मित्रांनो, हा वॉटरफॉल तुम्ही पाहिला का? नसन पाहिला तर चला मग. तर नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मित्रा, यवतमाळपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर माहूर हे शहर आहे आणि रेणुका माताच्या मंदिरापासून कमीत कमी सात ते आठ किलोमीटर अंतरावर वजरा वॉटरफॉल हा आहे. तिथून मग आपण निघायचं निसर्गाचा आनंद घेत. आपले मित्रमंडळ आहेच. तिथं गेल्यानंतर तुम्हाला शेख फरीद दर्गा कमान पाहायला मिळेल. त्याच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता वरच्या साईडनं मित्रांनो वॉटरफॉल अशा प्रकारे दिसते. तिथचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, वजरा वॉटरफॉलची उंची कमीत कमी सत्तर ते ऐंशी फूट एवढी असावी. चला मग आपण जाऊ वॉटरफॉलच्या इकडं. तिथून डाव्या साईडनं तुम्हाला खाली जाण्यासाठी पायऱ्या मिळेल. आता आपण चाललो खाली, तर चला मग. अशा प्रकारे तिथचा व्ह्यू आहे मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो नक्की. लहानवाल्या वॉटरफॉलपाशी मीनं दिली शाहरुख खानवाली पोज. जमली असाल तर सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि तिथूनच डाव्या साईडनं आपण निघालो आता मोठ्या वॉटरफॉलकडे आणि या गोट्यावरूनच आपल्याला जावं लागते आणि इथून सांभाळून चला. शेवाळलेले गोटे आहे मित्रांनो, हे पाय वगैरे घसरायचा भीती आहे. चला मग जाऊ सामोर. आणि मित्रांनो, नांदेडवरून माहूर शहराचे अंतर किमान एकशे तीस किलोमीटर एवढे पडते आणि किनवट मार्गे आपण येऊ शकतो माहूर शहर. हे आहे आपले मित्रमंडळ. आणि आता आपण आलो आहे वॉटरफॉलच्या जवळ. गोट्याच्या या साईडनं रस्ता आहे मित्रांनो, पण मी या गोट्याच्या वरून आला, तुम्ही येऊ नका कारण हे शेवाळलेले गोटे आहे, पडाची भीती आहे याच्यावरून. पाहू शकता किती मोठा वॉटरफॉल आहे तो मित्रांनो. आणि पाण्याच्या जवळ जाऊ नका मित्रांनो, तिथं खालती गड्डा आहे, खाली पडले तर पूर्ण डुबून जासान त्याच्यामध्ये. दुरूनच आनंद घ्या. आणि साईडनं आहे दर्गा, ते पाहू शकता तुम्ही. आणि इथं पण दिली एक शाहरुख खानवाली पोज. मित्रांनो, तुम्ही जर इथं आला तर तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. आणि मित्राला म्हटलं तुम्ही पण एक पोज द्या सगळे मिळून. मी मग घेतला वॉटरफॉलचा सिनेमॅटिक शॉट. मित्रांनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.